विधानसभा आचारसंहिता केव्हाही लागल्यास सांगली जिल्हा प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज. जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघासाठी 6330 मतदान यंत्रे लागणार आहेत. ती सर्व मतदारसंघाच्या ठिकाणी पोहोच केली आहेत. शासकीय गोदामांमध्ये यंत्रे सुरक्षित ठेवण्यात आली आहेत. तसेच जिल्ह्यातील 24,54,377 मतदारांसाठी 2482 मतदान केंद्रेही केली आहेत. विधानसभा आचारसंहिता कधीही लागू झाली तरी प्रशासनाने मतदार यादी अंतिम करण्यासह निवडणुकीसाठीची सर्व यंत्रणा सज्ज ठेवली आहे. राज्य सरकारचा कार्यकाल 30 नोव्हेंबर 2024 रोजी संपणार आहे. त्यापूर्वी नवीन आमदार निवडून जाणे गरजेचे आहे. म्हणून राज्यात 15 ऑक्टोबरपूर्वी केव्हाही विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू शकते. म्हणून जिल्हा प्रशासनाने निवडणुकीची तयारी पूर्ण केली आहे. जिल्ह्यातील जत, इस्लामपूर, खानापूर, तासगाव, कवठे महांकाळ, सांगली, मिरज, पलूस कडेगाव आणि शिराळा या विधानसभा मतदारसंघासाठी लागणारी मतदान यंत्रे मतदारसंघात तपासून पाठवली आहेत. आचारसंहिता जाहीर होताच अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती आणि प्रशिक्षण सुरू होणार आहे. अशी आहेत विधानसभा मतदारसंघ. मतदान केंद्राची संख्या: मिरज 307, सांगली 315, इस्लामपूर 290, शिराळा 334, पलूस कडेगाव 285, खानापूर 356, तासगाव कवठे महांकाळ 308, जत 287, एकूण 2482. विधानसभा निवडणुकीची मतदार यादी अंतिम केली असून त्यानुसार मतदानाची केंद्रेही निश्चित केली आहेत. मतदान यंत्राची तपासणी पूर्ण करून आठही विधानसभा मतदारसंघात पाठवली आहेत. मतदानाच्या दृष्टीने आमची तयारी पूर्ण झाली आहे, असे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले.